नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरती लक्ष्मी निवास नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला सर्व तगडे स्टार कास्ट पाहायला मिळत आहेत. मात्र या मालिकेमध्ये वेंकी ही भूमिका प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. मालिकेमध्ये लक्ष्मी आणि निवास यांचा वेंकी हा मानसपुत्र दाखवण्यात आला आहे. त्याला बोलता येत नाही असे दाखवण्यात आलं आहे. मात्र वेंकी हे पात्र अभिनेता महेश फाळके साकारत आहे. महेशने वेंकी हे पात्र खूपच उत्तमरित्या साकारले आहे. मालिकेमध्ये लवकरच वेंकीच्या आयुष्यामध्ये एक फुलराणी येणार आहे. म्हणजेच या मालिकेमध्ये आता एका नवीन अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. या अभिनेत्रीचे नाव पायल पांडे असे आहे. वेंकी ही भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत असल्या कारणाने मालिकेच्या कथाकारांनी मालिकेमध्ये वेंकीची सुद्धा लव्ह स्टोरी दाखवण्याचे ठरवले आहे. आता मालिकेमध्ये वेंकी आणि फुलराणीची स्टोरी आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास ही मालिका पाहता का आणि वेंकी हे पात्र तुम्हाला आवडते का हे खाली कमेंट करून नक्की सांगा.